देखे अनित्य तयापरी म्हणवुनी तू अव्हेरी हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा. अशा प्रकारे हे विषय अनित्य आहेत, म्हणून हे अर्जुना, त्यांचा तू त्याग कर. विषयांची थोडी देखील संगती करू नकोस. यं हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ। समदुःखसुखं धीरं सोऽमृतत्वाय कल्पते. हे पुरुष श्रेष्ठ अर्जुना, ज्याला इंद्रिय आणि विषयांचे संबंध व्याकुळ करीत नाहीत, त्याला सुखदुःख समान होतात आणि तो विवेकवंत पुरुष मोक्ष प्राप्तीस योग्य होतो. हे विषय जयाते नाकळीती तया सुखदुःखे दोन्ही न पवती आणि गर्भवासू संगती नाही तया. जो पुरुष विषयांच्या अधीन होत नाही, तो सुखदुःखांच्या पलीकडे जातो. त्याला पुन्हा गर्भवास सोसावे लागत नाहीत. तो नित्यरूप पार्था ओळखावा सर्वथा जो या इंद्रियार्था नागवेची. जो विषयांच्या दुष्टचक्रात सापडत नाही, तो सदैव ब्रह्मरूप असतो असे ओळखावे. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः। उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. असत वस्तूचे अस्तित्व कधी असत नाही. सत वस्तूचा कधी अभाव होत नाही. सत आणि असत या दोहोंचा निर्णय तत्वज्ञानी लोकांनी जाणला आहे.